शिरोली ग्रामपंचायत मार्फत आज छत्रपती शिवाजी महाराज सभागृह येथे श्री पांडुरंग सहकारी पाणीपुरवठा संस्था पुलाची शिरोली संस्थेच्या चेअरमनपदी श्री धीरज कुमार आप्पासो पाटील आणि व्हाईस चेअरमनपदी श्री बाबासाहेब देसाई सर्व संचालक बॉडी यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सरपंच सो पद्मजा कृष्णात करपे, उपसरपंच श्री अविनाश कोळी, ग्रामपंचायत सदस्या सदस्य माननीय उपसरपंच श्री कृष्णात करपे, ग्रामविकास अधिकारी श्री ए वाय कदम, तंटामुक्ती अध्यक्ष श्री सतीश पाटील, संजय पाटील, सर्व ग्रामपंचायत प्रतिनिधी, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, सर्व शेतकरी, ज्येष्ठ सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
ते बोलायला दोन मिनिटं बोला, मतदान
कागद ठेवून द्या म्हणा. हा, पहिला. हा हा.
पांडुरंग सहकारी पाणी पुरवठा संस्थेच्या अं, झालेल्या पंचवार्षिक निवडणुकीत बिन अमोल आपले माजी आमदार अमोल महाडिक साहेब अं, यांच्या नेतृत्वाखाली आपल्या संस्थेची निवड बिनविरोध झाली.
माडे.
अं, त्यानिमित्त आज अं, ग्रामपंचायतीच्या वतीनं आपल्या इथे सत्कार समारंभ कार्यक्रम ठेवला. पण आजपर्यंत सत्कार समारंभ हे फुलं देऊन करत होते, पण अमोल साहेबांनी आणि ग्रामपंचायतीनं आमचा सत्कार दहा लाखाचा फंड देऊन केला, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. असा सत्कार झाला तर तो अं, कायमच अं, लक्षात राहण्यासारखा असा सत्कार होतोय. त्याबद्दल मी अं, आमच्या अं, पांडुरंग पाणीपुरवठा संस्था संचालक मंडळ तसेच सभासदांच्या वतीनं ग्रामपंचायत तसेच अं, माजी आमदार अमोल महाडिक साहेब तसेच अं, महादेवराव महाडिक साहेब यांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिरोली ग्रामपंचायत अ, लोकनियुक्त सरपंच पद्मजा करपेताई तसेच डेप्युटी सरपंच अविनाश कोळी व सर्व उपस्थित ग्रामपंचायत सदस्य या सर्वांना न- सांगू इच्छितो की पांडुरंगच्या झालेल्या इलेक्शनमध्ये बिनविरोध निवड झाली, त्यानंतर चेअरमनपदी निवड झाली. त्या सगळ्या प्रक्रियेत तुमच्या सर्वांचा सहभाग असल्यामुळे ही गोष्ट घडली व अ, तसेच अमोल महाडिक साहेबांनी सुरुवातीला आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी कामाच्या स्वरूपात दहा लाख रुपयाचा फंड उपलब्ध करून दिला, त्याबद्दल त्यांचेही आ- आभार मानतो आम्ही. तुम्ही सर्व लोकांनी इथं बोलवून आमचे स्वागत तसंच सत्कार केला, त्या सत्कारास अ, पोटी आम्ही तुमचे आभार मानतो.
पुरवठा यांच्याबद्दल झालेली बिनविरोध इलेक्शन आप्पा महाडिक आणि अमोल महाडिक यांनी नेतृत्वाखाली पार पाडले आणि आम्हाला भरपूर सन्मान देऊन आम्हाला सेवा करण्याची संधी दिली.
राजा बोल. मला सांग.
आणि या ग्रामपंचायतीने आमचा सत्कार ठेवला, म्हणजे पूर्ण शिरोलीने आमचा सत्कार केला. आमचा आनंद गगनात मावना आणि याच्या पूर्वी कधी झाला नाही असं. आणि या एकनिष्ठ राहिल्याचा आम्हाला पूर्ण पूर्ण आनंद मिळाला. आम्ही सेवक तत्परता आहे, कुणी काम सोसायटीच्या सदस्यांनी सांगावं, आम्ही त्या ठिकाणी हजर राहून ते पूर्ण त्यांची अडचण दूर करेल असं मी जाहीर विनंती करतो आणि आपला आभार मानतो.
आभार माना.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.